मुंबईमध्ये महापौर पदावरून सुरू असलेल्या राजकारणावर मनसेचे नेते अमित ठाकरे यांनी ट्विट केलेलं आहे. नगरसेवक बेपत्ता आहेत असा प्रश्न उपस्थित करत अमित ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांना प्रश्न केलेत. निकाल लागल्यावर खरं तर लोकप्रतिनिधींनी आपल्या प्रभागात जाऊन जनतेचे आभार मानायला हवे होते, मात्र जनतेनं निवडून दिलंय ते आज फाईव्ह स्टार हॉटेलच्या बंद दाराआड आनंदानं कैद आहेत असं अमित ठाकरेंनी म्हटलंय. या राजकीय पळवापळवीमुळे ज्या सामान्य नागरिकांनी मतदान केलं त्यांचा अपमान नाही का? किती खाली घसरणार आहे महाराष्ट्राचं राजकारण असा सवालही अमित ठाकरेंनी विचारलाय. तर अमित ठाकरेंनी काय ट्विट केलेलं आहे पाहूया. निकाल लागल्यावर खरं तर लोकप्रतिनिधींनी आपल्या प्रभागात जाऊन जनतेचे आभार मानायला हवे होते, लोकांच्या समस्या सोडवायला सुरुवात करायला हवी होती, पण दुर्दैवानं ज्यांना जनतेनं निवडून दिलंय ते आज फाईव्ह स्टार हॉटेलच्या बंद दाराआड आनंदानं कैद आहेत. याला नक्की कारण काय? स्वतःच्या सहकाऱ्यांवरचा अविश्वास, स्वार्थी राजकारण, या राजकीय पळवापळवीमुळे ज्या सामान्य नागरिकांनी मतदान केलं त्यांचा अपमान नाही का होत? किती खाली घसरणार आहे महाराष्ट्राचं राजकारण असा सवाल अमित ठाकरेंनी आपल्या ट्विटमधून विचारलाय.
Zee चोवीस तास.